प्रतिमा स्वरूपात असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन. या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक चिंचाने सर, गटसाधन पाथरी येथील विषय तज्ज्ञ कछवे मॅडम, सुप्रसिद्ध ग्रामीण कवी तथा आमचे मार्गदर्शक आत्मारामजी कुठे, या शाळेतील सर्व गुरुजन आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण एक शिकण्यातला आनंद, शिकण्यातली मजा काय असते या संदर्भात आपण सगळे संवाद करणार आहोत. आम्ही मार्गदर्शक नाहीत. तुम्ही कसं शिकता, आम्ही कसं शिकलो, आमचे हे मुलं कशी शिकतात याविषयी थोड्या गप्पा करणार आहोत आपण. हा, शिकण्यातला आनंद. आपल्याला 100पैकी 100 मार्क घ्यायचेत यासाठी आपण सारखं पाठांतर करतो, आपल्याला ताण येतो डोक्याला. आपल्याला कधी कधी वर्गात म्हणतात की हे अ गटाची मुलं आहेत, हे ब गटाची मुलं आहेत, हा अभ्यासात मागं आहे, आहे की नाही असं म्हटलं जातं, मग ताण येतो आपल्याला. तर तो ताण नाही आला पाहिजे, शिकताना मजा आली पाहिजे. यासाठी आपण कसं शिकलं पाहिजे, आम्ही कसं शिकतोय, आमची ही मुलं कशी शिकतायत याविषयी आम्ही फक्त तुमच्याशी गप्पा मारायला आलो आहोत. इथे एक पुस्तक आहे जे मी तुमच्या शाळेला भेट देण्यासाठी आणलं आहे. याचे लेखक आहेत युवराज माने. कोण आहेत ते? मीच आहे का? तर हे पुस्तक तुम्हाला देण्यासाठी आणलंय. तुमच्या ग्रंथालयामध्ये राहील, अधूनमधून तुमचे गुरुजी तुम्हाला वाचून दाखवतील. यातला एक धडा जरी परिपाठात रोज वाचून दाखवला तरी तुम्हाला लक्षात येईल की काय मजा असते शिकण्यातली. हे या पुस्तकामध्ये इथे बसलेल्या ह्या सगळ्या मुली आहेत. या मुली सगळ्या या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचताना लक्षात येणार आहेत. आणि पुस्तकाचं नाव काय आहे? गुरुजी तू मला आवडला. कुणाला आवडला गुरुजी? मुलांना. आहे की नाही? विद्यार्थ्यांना गुरुजी आवडल्यानंतर काय होतं? शिकणं मजेचं वाटतं, नाही का? गुरुजी जर नाही आवडला आणि गुरुजीला जर काय म्हणता येईल ती नाही मी म्हणणार, शिंग फुटले, मग मारखुंडा गुरुजी वाटतो, मारणारा गुरुजी वाटतो, मग तो आवडतो का? नाही. आता मारणं तर बंद झालंय 2009 पासून.
बरोबर आहे. त्याचे परिणाम काय झाले ते आमचे अध्यक्ष गावकरी सांगतील की मुलांना शिक्षा बंद केल्यापासून काय परिणाम होत आहेत हे आम्ही पण जाणतो, गावकरी पण जाणतात, पण बोलणार कोण? पण जाऊ द्या, काय हरकत नाही, त्याला बाजूला ठेवूया. गुरुजी आवडल्यानंतर काय होतंय याच्या संदर्भात आपण पुढील काही वेळ चर्चा करणार आहोत. आता मी सगळ्यात शेवटी बोलणार आहे. हा, मला जास्त बोलता येत नाही, त्यामुळे माझा नंबर सगळ्यात शेवटी. हे जास्त बोलतात त्यामुळे माझा नंबर शेवटी. यानंतर पुढील सगळं कार्यक्रमाचं संचलन, ते काय बोलणार आहेत काय नाही, हे सगळं कोमल आडे हिच्याकडे हे सूत्रसंचालनाचा भार देतो. कोमल ही आमच्या शाळेची मुख्यमंत्री आहे. हे आमच्या शाळेची मुख्यमंत्री आहे. मग टाळ्या नाही वाजवणार का तुम्ही? आणि या नुकत्याच 15 मिनिटं या परभणी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक बनल्या होत्या. म्हणजे काय, SP, आपल्या परभणीच्या SP बनल्या होत्या. तोही प्रसंग ते आपल्या बोलण्यातून सांगणार आहेत. आपल्या परभणीच्या SP कशा बनल्या त्या आणि 15 मिनिटासाठी कशा काय बनल्या त्या पण नंतर बोलताना सांगतील. यानंतर मी कोमलला पुढील सूत्रसंचालन करण्याची संधी देतो.